नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करत आहोत आणि याद्वारे पाहणार आहोत की ह्या अमावस्येनंतर कोणते मोठे बदल तुमच्या आयुष्यात होणार आहेत. हे कलेक्टिव्ह रीडिंग असल्यामुळे यामध्ये तुमच्याकरिता एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्याकरिता असू शकतं. Grasshopper, feather, broken ring. जर कोणती इच्छा तुमची पूर्ण होत नव्हती तर ती अमावस्येनंतर पूर्ण होणार आहे. The Emperor, Seven of Pentacle, the Tower, Six of Pentacle, Seven of Sword आणि वर आहेत grasshopper, feather, broken ring. Ten of Cup, Four of Wand, King of Cup.
Knight of Sword bottom of the डेकचं card आहे आणि ह्या डेकचं बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे हॅपीनेस फ्लॉवर. ही कार्ड सांगतायत की तुमच्याकडे खूप वेगाने आनंददायी बातम्या येत आहेत. काहीतरी चांगलं तुमच्या आयुष्यात होणार आहे. हे सगळं आत्ता ही जी कार्ड्स आहेत ती तुमची आत्ताची स्थिती सांगत आहेत, म्हणजे ती बातमी तुमच्यापर्यंत अजून पोचलेली नाहीये, ती ऑन the way आहे. आणि ह्या अमावस्येनंतर कोणते बदल होणार आहेत तर तुम्ही ह्या चांगल्या स्थितीमध्ये जात आहात. तुमची आधीची स्थिती अशी होती की जिथे तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे आणि खूप काम आहे, तुमच्यावर प्रेशर आहे म्हणा, किंवा असं की जिथे तुमचा अनुभव पण तुम्हाला वापरायचा आहे, शिस्तसुद्धा वापरायची आहे आणि जबाबदारीने गोष्टी हाताळायच्या आहेत, अनेकांना पुढे न्यायचं आहे किंवा अनेकांना तुम्ही मार्गदर्शन करत आहात, तर त्या तुमच्या स्थितीमध्ये तुम्ही मेहनत खूप घेतलेली आहे, पण तुम्हाला चांगले परिणाम त्यात अजून दिसत नाहीयेत. आणि तुमच्या ह्या स्थितीला इथे तुम्हाला सांगितलं जातंय की तुम्ही जर ती व्यवस्थित हाताळली तर अमावास्येनंतर तुम्हाला चांगल्या बातम्या ह्या मिळतील, तुम्ही खुश राहाल, तुमचा जो काही परिवार आहे त्याच्याबरोबर तुम्ही काही आनंदाचे क्षण वेचाल. तुम्ही जी मेहनत घेतली आहे त्यात तुम्हाला रिवॉर्ड्स मिळतील, तुम्हाला तुमचं कौतुक होईल किंवा लोकांकडनं तुम्हाला प्रेम मिळेल, तुमच्या घरच्या सदस्यांकडून तुम्हाला प्रेम मिळेल, कौतुकाचे शब्द ऐकायला मिळतील. आणि हे जे कार्ड आहे ते सांगताय की जर कोणी तुम्हाला धोका दिला असेल किंवा तुमच्यामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती नकारात्मक ऊर्जा या अमावास्येनंतर दूर होत आहे. जर तुम्ही काळजी करत होता, चिंता करत होता तर ती चिंता दूर होणार आहे.
आणि सेलिब्रेशनच्या मूडमध्ये तुम्ही लवकरच येणार आहात. ही अमावस्या तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरू शकते. तुम्हाला खूप सारं प्रेम मिळणार आहे, तुम्ही आनंदी राहणार आहात आणि जी काही तुमची इच्छा आहे कामातली किंवा जे काही तुम्हाला वाटतं की हे हे मी पूर्ण करावं, कारण इथे एम्पररचं कार्ड आहे. एम्परर ही व्यक्ती भावनिक गोष्टींना जास्त महत्त्व देत नाही, तर ती तिच्या कामाला महत्त्व देते. तर तुम्ही त्या प्रकारातले व्यक्ती दिसताय आणि हा जो आनंद आहे तो तुमचा नक्कीच तुमच्या कामातला आनंद असू शकतो, ज्यात तुम्हाला यश मिळत आहे, त्या जबाबदाऱ्या तुम्ही व्यवस्थित पार पाडत आहात आणि हे जे काही तुम्ही करत आहात त्यात तुम्हाला नोव्हेंबरमध्ये अजून चांगलं यश मिळणार आहे. म्हणजे आत्तासुद्धा आनंददायी घटना तुमच्या आयुष्यात होतील, पण नोव्हेंबर तुमच्यासाठी खास ठरू शकतो. ऑक्टोबर महिना हा 10 अंक आहे आणि 10 अंक म्हणजे तुमचा जो काही संघर्ष चाललेला आहे तो ऑक्टोबरमध्ये संपेल आणि त्यानंतर तुमचे खूप चांगले दिवस सुरू होतील. ब्रोकन रिंग आणि त्याच्याखाली 6 ऑफ पेंटॅकल, 7 ऑफ सॉर्ट आणि त्याच्याखाली आहे किंग ऑफ कप्सचं हे कार्ड. तर ही कार्ड्स काय सांगत आहेत की एखादी इच्छा तुमची पूर्ण झाली नाही का, तर कोणीतरी तुम्हाला धोका दिला किंवा काही अशी नकारात्मक ऊर्जा किंवा नकारात्मक विचार तुमचे होते जे तुम्हाला तुमच्या प्रगतीमध्ये आड येत होते. तुम्ही त्या गोष्टीमधनं पळ काढायचात, म्हणजे त्या गोष्टीचा सामना न करता तुम्ही पळ काढत होतात. तर त्या तुमच्या स्थितीमध्ये आता तुम्ही उदारपणे अनेक चांगली कामं केलेली दिसतायत, त्यामुळे तुम्हाला मदत मिळतेय. ह्या स्थितीमधून तुम्ही बाहेर पडत आहात आणि लवकरच अमावास्येनंतर तुम्ही किंग ऑफ कप्सच्या ऊर्जेमध्ये येत आहात. म्हणजे सारी नकारात्मकता दूर होऊन तुम्ही इतरांना समजून घेण्याच्या एका चांगल्या अवस्थेमध्ये येत आहात.
आणि ही किंगची ऊर्जा आहे. तर इथे एम्परर आणि इथे किंग. एम्परर म्हणजे खूप जास्त कामाला महत्त्व देणं आणि भावना वगैरे थोड्या बाजूला ठेवणं. तर आता तुम्ही अशा एका ऊर्जेमध्ये येत आहात जिथे तुम्ही कामाला सुद्धा महत्त्व देताय आणि भावनांना सुद्धा. म्हणजे तुम्ही इतरांना समजून सुद्धा घेताय आणि तितक्याच जबाबदारीने तुमचं काम सुद्धा पार पाडत आहात, जबाबदारीने सगळ्या गोष्टी हाताळताना दिसत आहात. पाहूया तुमच्यासाठी मार्गदर्शन काय आहे. तर सिक्स ऑफ कप्सचं हे कार्ड आलं. हे कार्ड सांगतंय की तुम्हाला प्रेम द्यायचं आहे इतरांना, प्रेमाने गोष्टी हाताळायच्या आहेत. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.